स्वामी विवेकानंद. त्याचं कारण की हिंदू धर्माची पताका घेऊन जेव्हा स्वामी विवेकानंद शिकागोमध्ये गेलेत, बाहेरच्या देशामध्ये गेलेत, तेव्हा त्यांनी संपूर्ण परकीय देशातल्या लोकांना माझ्या बंधू आणि भगिनींना म्हटलं, बरोबर ना? तिथं विवेक जागृत झाला. म्हणून एक तिथं गोरी स्त्री होती, देखणी स्त्री होती, आणि ती स्त्री विवेकानंदांच्या जवळ आली, म्हटली की मला तुमच्यासारखाच पती मिळाला पाहिजे. स्वामी विवेकानंद म्हणले. हीच गोष्ट छत्रपतींच्या काळात सुद्धा झाली. त्यावेळी स्वामी विवेकानंद म्हणते त्या स्त्रीला, आजपासून तू माझी आई झालीस तर चालेल. तो तिथं विवेक जागृत झाला आणि त्या विवेकानंदानं जगभरात हिंदू धर्माची पताका फडकवली. कारण विवेकानंदांच्याकडे काय होता? विवेक होता. नुसता विवेक नव्हता, तर लोकांशी जोडण्याचं त्यांच्याकडं साधन होतं, साध्य होतं. म्हणून आपल्याकडं जर संत व्हायचं असेल, भगवंत व्हायचं असेल, संत आणि भगवंत दोन गोष्टी वेगळ्या आहेत. संत आणि भगवंत हा शब्द असाच जोडलेला नाही, दोन शब्द एकत्र आणलेत आणि जोडल्यात असं घडलेलं नाही. जिथं संत आहेत तिथं भगवंत आहेत, कारण जिथं विवेक आहे तिथं संत आहेत, आणि जिथं संत आहे तिथं विवेक आहे, आणि जिथं संत आणि विवेक आहे तिथं भगवंत आहे. म्हणून आपल्याला संत असे व्हायचं असेल तर आपल्याकडे विवेक असणं गरजेचं आहे. म्हणून स्वामी म्हणतात, राहो तेथे कटक सौजन्य तेथे सोयरिका. आता आपली सोयरीक कुणाशी असावी? एका अभंगात सुद्धा गुरु म्हटलेला आहे, सोयरीक सोयरा कुणाला म्हटलेला आहे, बरोबर ना?